स्वामी समर्थ महाराज, संकट माझे हरावे, शरण आलो तुझ चरणी, सदा रक्षण माझे करावे. श्री स्वामी समर्थ. आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये आपण स्वामी समर्थांची एक कथा जाणून घेणार आहोत. श्री स्वामी समर्थ आणि रामचंद्र बुवा. स्वा स्वामींनी मृत्यूलाही हरवले, त्याचीच ही कथा. अक्कलकोट येथे श्री स्वामी समर्थ महाराजांची ख्याती मोठ्या भक्तांमध्ये पसरलेली होती. त्यांच्याकडे अनेक लोक विविध संकटे, रोग आणि अडचणी घेऊन येत असत. अशाच एका भक्ताची ही कथा आहे आणि ते भक्त म्हणजेच रामचंद्र बुवा. रामचंद्र बुवांची अवस्था खूप दुर्दैवी झाली होती. रामचंद्र बुवा हा एक गरीब पण परमभक्त माणूस होता. तो नेहमी स्वामींची सेवा व नामस्मरण करीत असे. परंतु अचानक एके दिवशी त्याला एक दुर्धर रोग जडला. वैद्य आणि हकीम यांनी उपचार केले, पण काही उपयोग झाला नाही. त्याच्या शरीराची स्थिती दिवसेंदिवस वाईट होत गेली. शेवटी डॉक्टरांनी सांगितले की रामचंद्र बुवा आता फार काळ टिकणार नाही. स्वामींच्या कृपेची परीक्षा. रामचंद्र बुवांच्या कुटुंबियांनी आणि मित्रांनी त्यांना अक्कलकोटच्या स्वामी समर्थांच्या दर्शनाला नेण्याचा निर्णय घेतला. जेव्हा स्वा त्याला स्वामींच्या दरबारी आणले तेव्हा तो अत्यंत अशक्त अवस्थेत होता. स्वामी समर्थ त्याला पाहून हसले आणि म्हणाले, अरे तू इथं कसा आलास? तू तर दुसऱ्या जगात जायला तयार आहेस ना? हे ऐकून रामचंद्र बुवाला धक्का बसला. त्यांच्या डोळ्यात अश्रू आले आणि ते प्रार्थना करू लागले, स्वामी माझ्यावर दया करा, मी तुमचा भक्त आहे. माझं जीवन फक्त तुमच्या कृपेने चाललं आहे. मृत्यूचा आदेश बदलला. स्वामी समर्थांनी गूढ हसत डोळे मिटले आणि काही वेळ मौन धरले. अचानक ते जोरात उद्गारले, जा, तुला आता काही होत नाही, तू दीर्घायुषी होशील. रामचंद्र बुवांच्या कुटुंबियांनी हे ऐकून आनंदाने त्यांना प्रणाम केला. पण डॉक्टरांचे सांगणे वेगळेच होते. ते अजूनही म्हणत होते की त्याची परिस्थिती गंभीर आहे. चमत्कार घडला. त्याच रात्री जेव्हा सर्वांना वाटत होते की रामचंद्र बुवा शेवटचा श्वास घेईल, तेव्हा अचानक त्याला वेगाने बरे वाटू लागले. त्याची ही धडधड स्थिर झाली, ताप उतरला आणि त्याचे शरीर पूर्वीसारखे बळकट होऊ लागले. सकाळी उठल्यावर तो पूर्णपणे स्वस्थ झाला आणि आनंदाने म्हणाला, स्वामी समर्थांनी मला परत जीवन दिलं. नंतरचे जीवन. रामचंद्र बुवा पुढे अनेक वर्ष जगला आणि स्वामी समर्थांचा प्रचार करीत राहिला. तो म्हणायचा, स्वामी समर्थ म्हणजे केवळ संत नाहीत, तर ते साक्षात ईश्वर आहे. ही कथा दाखवते की स्वामी समर्थ केवळ भक्तांच्या अडचणी नाही, तर त्यांचे जीवन सुद्धा बदलू शकतात. स्वामी आपल्या भक्तांना कधीच अंतर देत नाहीत. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अशाच नवनवीन कथांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. स्वामी महाराजांची कृपा आपल्यावर सदैव राहो.